अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड.
आज मी लय नाराज आहे, म्हणजे काय लय नाराज आहे मी. माझा मित्र राहुल्या मोनीसोबत मोनीसोबत दिसला मला आज. अहो मी काय नाही केलं मोनीसाठी, काय नाही केलं मोनीसाठी, मी काहीच नाही केलं वाटतं, म्हणून तिच्या सोबत दिसली मला तिथून. आज माझ्या काळजावर घाव झाला, घाव झाला मला. आज राहुल्या मोनीसोबत दिसला. मोने मी काय नाही केलं ग तुझ्यासाठी, काय नाही केलं मी तुझ्यासाठी. राहुल्या मी तुला सोडणार नाही. राहुल्या मी आलो आलो राहुल्या थांब. नमस्कार काकू. काकू
ये ये बस बस, चहा करते मी.
चहा वगैरे काय नको, आताच दोन तीन जागेवर झालाय. सागर आहे का घरात तुमचा?
काय काम होतं?
काय नाही, आमचं थोडं ते पर्सनल काम होतं, पर्सनल तुम्हाला नाही समजायचं.
पर्सनल असतं ते.
हे ते म्हणलं ते चल ना मग.
हा चल.
कवर पण बसते.
अरे दिप्या, माझी नोटबुक कुठं आहे?
नोट फिट मला काय माहित नाही सागऱ्या, मला फक्त नोटा माहिती, नोटा पाचशेच्या, हजारच्या, दोन हजारच्या.
हं. अरे बाबा, आपण प्रगतीला दिली होती माहिती आहे आणि मुनीला.
ए त्या मोनीचं ते रावल्याचं नाव माझ्यापाशी काढू नको, सांगितलं नाही म्हणजे पुन्हा.
अरे तसं काही नाहीये, मी तसं राहुल्याला विचारलेले, राहुल्या तुझ्याबद्दल चांगलंच बोलत होता.
काय
हां हां हो.
रावल्या माझ्याबद्दल?
अरे खरंच सांग.
बर जाऊ दे मग, काही नाही.
हा, चल आपण नोटबुक आणू.
चल तुझी नोटबुक देतो आज मी.
हा हा चल.
चल नोटबुक दोन दोन घे.
हा
काय ग, आज तुझ्या मागे लई काम दिसतंय वाटतं.
हो ग, बाबांनी सांगितलंय बकरीला चारा टाक.
अगो मी तर ऐकलंय गावामध्ये मुलींना किडनॅप करणारी टोळी फिरते म्हण.
अगं हो ग, मी पण ऐकलंय, पण हे खरंय का खोटंय काय माहित.
बाई मला तर गावामध्ये फिरायला पण एकटीला खूप भीती वाटतीये.
बर चल, कॉलेजला उशीर होतोय.
हो चल चल. काय ग, कसला आवाज येतोय हा?
काय नाही ग, वाऱ्याचा असेल.
मला तर बाई खूप भीती वाटतेय.
ए तुम्हाला अकलीचा भाग आहे का रे?
एक गंजक्या डोक्याच्यांनो, किती घाबरलो होतो आम्ही.
अगं मजाक केला गे.
असला कसला मजाक रे, एखाद्याचा जीव जाईल ना अशानं.
ए चल ग, कशाला या मूर्खांच्या नादी लागतीयस?
एक किस्मी
काय?
मला पण मला पण मला पण.
ए, अरे एक्सक्यूज मी म्हणताय ते येड्यानो.
त्या तेच तेच.
हा
तुम्हाला काय वाटलं रे?
ए, अरे काय?
ए आमची नोटबुक दे.
हाय घरी ठेवले, जा नंतर देईन.
अरे बाबने, पोरी उचलायचे टोळे आले असं कळलं मला.
हा काय
अरे पोरी उचलायचे टोळे आले असं कळलं मला.
मग शेठ व्हायचं का शामिल?
काय
पोरी तर उचला भेटतील की राव.
गपरे माकडा, आपल्याला त्या टोळीचा शोध लावला पाहिजे, तेव्हा पोरी आपल्या फिदा होईल.
मग आपण मग आपणच किडनॅप करायचं का त्या पोरीला शेठ?
मग काय होईल?
आपण आपलेच माणसं पाठवू, त्या पोरीला उचलू, तुम्ही या त्यांना वाचवा, मग त्या पोरी तुमच्या फिदा होतील.
बर.
मग पुढे बघा मज्जाच मज्जा.
अरे बाबन्या, तू हुशार राव. मला जेवढा गदा वाटत होता ना त्यापेक्षा जास्त हुशार आहे तू.
हा मग लावू का फोन पशाला लगेच?
लाव लाव लाव.
चला.
का हॉकी भाई?
ए, ए.
रॉकी रॉकी भाई, सॉरी रॉकी भाई. तुम्ही इथं काय करताय? चला ना कॉलेजला.
जा जा पुढे जा, आलो आम्ही. काय काय प्रॉब्लेम झालाय काय?
ए रॉकी भाईच्या सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे.
चला उशीर होतोय, चला या मागून मग.
चला बरं या मग.
काय काय पाहिजे तुम्हाला?
कोण आहे बाई तुम्ही?
का अडवलंय आम्हाला?
आम्हाला तुम्ही पाहिजे. चला ग. चला.
ए सोड रे, सोड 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 सोड. ए पूर्ण हात लावायच ना, नाहीतर
नाहीतर काय करशील तू?
ए बाबने, डायलॉग पण चांगला मारतात रे.
हा हो.
किती पैसे घेतले असतील?
अहो शेठ तुम्ही भिडा हो, पैशाचा हिशोब बघू आपण नंतर.
ए बाबन्या, ॲम्ब्युलन्सला फोन कर. हे बास झाला बबन्या. ए ए बबन्या, अरे धर. ए, सोड. अरे बबन्या, अरे धर. अरे बबन्या, माणसं बोलव, माणसं बोलव बबन्या. अरे सोड, कशा लवकर ये. सोड पशा, पोलिसाची गाडी आली. अरे बबन्या लवकर आण. चालेल, मला मारते तोय खेळायला पाहतो त्यांच्याकडं.
आयला तो इथं आणि हे कोणती माणसं आहेत मग?
ॲम्ब्युलन्स कोणी बोलवली?
शर्ट बोलवलं.
सेटला कसं काय आला मार खाणार म्हणून?
अरे गप्पा रे, तुम्हाला एक काम दिलं ते करू शकत नाही तुम्ही. हरामखोर साले. चला तुम्ही वाड्यावर, सांगतो तुम्हाला. तुम्हाला सांगतो, अजून थोडे वेळ थांबले असते ना ते एवढे हाणले असते, एवढे हाणले असते.
भास्कर बोल बोल बातान कंबर खाईला आता. आला मोठा आम्हाला वाचवायला. हळद लावून झोप रात्री. हं.
सार गाव झालं गोळा यांचा पोरीवर डोळा, पोरीवर डोळा यांचा पोरीवर डोळा. सार गाव झालं गोळा यांचा पोरीवर डोळा, पोरीवर डोळा यांचा पोरीवर डोळा. कॉलेजला जातात लचांड करतात, गावात येतात लचांड करतात. कॉलेजला जातात लचांड करतात, गावात येतात लचांड करतात. कुणीतरी आवर घाल.